नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल रंगोली आर्टमध्ये. आपण काढत आहोत दिवाळीसाठी सुंदर अशी झटपट होणारी आणि सगळ्यांना जमेल अशी तीन ते तीन ठिपक्याची आकर्षक अशी देव्यांची रांगोळी. तर त्यासाठी आपण देऊन घेऊयात तीन ते तीन ठिपके. बघा, या पद्धतीने मी इथे तीन ते तीन ठिपके काढून घेतले आहेत. जे रांगोळी शिकत आहेत त्यांच्यासाठी सुंदर रांगोळी आहे, तेही अगदी सहज ही रांगोळी काढू शकतील आणि कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून आपण ही रांगोळी काढली आहे, त्यामुळे सर्वांनाच जमेल. हे बघा, आपण फक्त तीन ते तीन ठिपके आपले तीन तीन ठिपके या पद्धतीने जोडले आहेत. आपला इथे बॉक्स स्क्वेअर शेप तयार झाला आहे. आता हे जे मधले डॉट आहे तेही आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण परत एक स्मॉल बॉक्स काढणार आहोत. वरचा जो आपला ट्रायंगल शेप तयार झाला आहे बॉक्सच्या मध्ये, त्याच्यामध्येही ते मी डॉट देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर या बॉक्सवरती पण आपण इथे मी तीन तीन लाईन देऊन घेणार आहे. आडव्या लाईन मारल्या आहेत मी इथे. ज्यांना अजिबातच रांगोळी काढता येत नाही तेही अगदी सहज ही रांगोळी अंगणामध्ये काढू शकतील. आणि तेवढी सुंदरही आहे रांगोळी, तुम्ही नक्की काढून बघा.
मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जे व्हिडिओ नेहमी टाकत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचतील. आता आपण ह्या ज्या तीन तीन लाईन काढल्या आहेत त्याच्यावरती आपण इथे मी दिवा बनवणार आहे. बघा, या पद्धतीने आपण चारही बाजूने या दिव्यांवरती सुं लाईनवरती सुंदर दिवे इथे बनवून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण याच्यामध्ये आतमधून एक एक लाईन देऊन परत अशी इथे डिझाईन पण बनवून घेतली आहे. आणि या डॉटला बोटाने या पद्धतीने पाठीमागे ओढायचं आहे आणि आपल्या या दिव्यामध्ये सुंदर असं इथे डिझाईन इथे तयार झाली आहे. बघा, याच्यानंतर आता आपण या साईडचं ह्या दिव्याची ही जी लाईन आहे वरची या पद्धतीने मी इथे वरच्या साईडने जोडून घेतलेला आहे. डिझाईन करून वरती जोडून घेतल्या आहेत. आता ह्या रेषा ज्या आहेत त्या आपण या पद्धतीने खाली फक्त जोडून घेणार आहोत तिरप्या. परत आपण सेम त्याच पद्धतीने हीच रेष परत त्या वरच्या लाईनला या पद्धतीने त्या साईडच्या जोडून देणार आहोत. बघा या पद्धतीने आपली इथे मध्ये ही सुंदर अशी डिझाईन तयार झाली आहे. त्यानंतर आपण हा जो इथे मी शेप काढला आहे त्याच्यावरती आपण सर्कल काढून त्याच्यावरती इथे मी फूल काढणार आहे. या पद्धतीने इथे सिंपल सुंदर असं फ्लावर मी इथे बनवलं आहे आणि याच्यामध्ये आपण या पद्धतीने दोन दोन लाईन देणार आहोत. मैत्रिणींनो, तुमच्या पसंतीने यामध्ये तुम्ही वेगवेगळे रंग भरू शकता. आवडीनुसार आपल्या आपल्या रंग द्यायचा आहे. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंटही करा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर.
बघा, या पद्धतीने मी चारही बाजूने इथे फुलं मी बनवून घेतले आहेत. आता हा जो आपला सर्कल शेप आहे या लाईनीचा जो काढलेला, आता आपण याच्यावरती या फुलापासून मी या पद्धतीने त्याच्यावरती डॉट काढत आहे. या पद्धतीने आपण रांगोळी काढण्यासाठी मी इथे ही फेविकॉलची बॉटल पण वापरली आहे, त्याचाही तुम्ही या पद्धतीने उपयोग करू शकता. किंवा मग आता मार्केटमध्ये अशा बॉटल्सही आल्या आहेत, त्या बॉटल्सही तुम्ही वापरू शकता. त्यानेही तुम्ही अगदी सहज सुंदर अशी रांगोळी बनवू शकता. आणि हे जे डॉट आपण काढले होते त्याला मी बोटाने या पद्धतीने प्रेस करून घेतलं आहे. छान दिसते ही रांगोळी अंगणामध्ये, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हा, या पद्धतीने आपली इथे आकर्षक दिव्याची रांगोळी कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून आपण काढली आहे. आता जे आपली वात आहे त्याच्या सो भोवती मी या पद्धतीने छोट्या छोट्या रेषा देऊन घेते. हा आपला दिवा अजून उठून दिसेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.